अजित पवार गटातले आमदार Nilesh Lanke यांची शरद पवार यांच्याशी जवळीक काहीशी वाढू लागली आहे का, ही चर्चा आता सुरू झाली आहे. आणि या चर्चांना कारण काय ठरलं तर ते Nilesh Lanke यांच्या मतदारसंघामध्ये लावण्यात आलेलं एक बॅनर. काय आहे या बॅनरवरचा मजकूर पहा.
Nilesh Lanke अजित पवार गटात अस्वस्थ आहेत का? Nilesh Lanke शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत का? निलेश लंकेंनी आपल्या मतदारसंघात हे बॅनर लावलंय, ज्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो आहे. त्यामुळे Nilesh Lanke शरद पवार गटात जाणार का अशा चर्चा सुरू झाल्या. अहमदनगर दक्षिण लोकसभेसाठी विद्यमान भाजप खासदार सुजय विखे पाटील यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. Nilesh Lanke हे सुजय विखे पाटलांचे कट्टर राजकीय विरोधक आहेत. सध्या हे दोन्हीही नेते महायुतीत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा सुजय विखे पाटलांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. याचसाठी निलेश लंकेंनीही शरद पवार गटाचा पर्याय खुला ठेवल्याची चर्चा आहे.
पण विकास काम निधी दिल्यानंतर एक वर्क ऑर्डर निघते आणि ती कामांची ऑर्डर निघाल्यानंतर गावागावातले कार्यकर्ते बॅनर बनवित असतात. आता सध्या व्हॉट्सअपचं डिजिटल युग असल्यामुळं कुणी पण कार्यकर्ता बॅनर बनवितो, कधी कधी त्याचे स्वतःचे फोटो टाकतो. त्यामुळं कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याने फोटो टाकला असलं तर त्या गोष्टी मी तरी अद्यापर्यंत पाहिल्या नाही आणि जर असं काही घडलं असेल तर त्याला समजून सांगावं लागेल.
आता तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. ते महायुतीमध्ये आहेत आणि महायुतीच्या लोकप्रतिनिधी होण्याच्या नात्याने त्यांचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, तो त्यांनी पाहावं ते. पण माझं असं व्यक्तिशः मत आहे की त्यावर मी काही टीका टिप्पणी करू इच्छित नाही, तो माझ्या पक्षाचा विषय नाही.
लोकसभेची निवडणूकही ते लढवण्याचे इच्छुक आहेत, म्हणजे आदेश दिला तर मी लढवणार.
जागा जर महायुतीने राष्ट्रवादी काँग्रेसने मागितली आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली तर ते लढू शकतात, त्याच्यात काही बंधन नाही.
निलेश लंकेंनी बॅनरवर लावलेल्या शरद पवारांच्या फोटोबाबत सारवासारव केली आहे. मात्र दुसरीकडे त्यांच्याच प्रतिष्ठानतर्फे शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजनही करण्यात आलंय, ज्या महानाट्यात शरद पवार गटात असलेल्या खासदार अमोल कोल्हेंची प्रमुख भूमिका आहे.
कोल्हे हे कुठल्या पक्षाचे यापेक्षा या रंगमंचावर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत ते पाहायला मिळणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत पाहायला मिळाल्यानंतर ते कुठल्या पक्षाचे नसणार, कुठल्या पार्टीचे नसणार.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर नंतर पहिल्यांदा शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्यावरचं महानाट्य होतं.
Nilesh Lanke प्रतिष्ठाननी हे आयोजित केलेलं आहे आणि मी एक प्रेक्षक म्हणून या ठिकाणी आलेलो आहे.
तुम्ही जरी प्रेक्षक म्हणून या ठिकाणी आलाय, पण या नाट्याच्या आडून काही दिवसात नाट्य होऊ शकतं का?
असं आता नाट्य 4 दिवस आहे. आज 1 तारीख आहे, 1 मार्च आहे, 2, 3 आणि 4, 4 दिवस आहे. नाट्य म्हणल्यानंतर नाटक घडतच असतं. आता ते काय घडेल ते मी नाही सांगणार आज, पण नाटक घडतच असतं.
विशेष म्हणजे निलेश लंकेंनी आयोजित केलेल्या महानाट्याच्या कार्यक्रमाला महायुतीच्याच नेत्यांची अनुपस्थिती दिसतीये. त्यामुळे Nilesh Lanke शरद पवार गटाच्या जवळ गेल्याची चर्चा जोर धरतीये. दुसरीकडे शरद पवार गटात असलेल्या प्राजक्त तनपुरे यांनीही निवडणूक लढण्याची इच्छा बोलून दाखवली आहे.
नगरची जागा आम्ही यापूर्वीच सांगितलेलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही अहमदनगर दक्षिणची जागा लढवणार आहे. याच्यामध्ये मला काय कुठली शंका वाटत नाही किंवा कुठला याच्यामध्ये काय विषय देखील नाही वेगळा काय. पक्ष शेवटी आम्हाला सर्वस्व आहे. पक्षाने सांगितलं तर थांब लढ, तो काय विषयच नसतो काय.
एकंदरीतच अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाबाबत अद्याप कोणतंही चित्र स्पष्ट झालेलं नाहीये. आमदार Nilesh Lanke हे जरी सावध भूमिका घेत असले तरी ते ऐनवेळी आपली भूमिका बदलून सुजय विखे यांच्यासमोर उभे ठाकतील असं जाणकार सांगतायत. त्यामुळे येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. सुनील भोंगळसह ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.